Yavatmal च्या पुसद इथं खासदार Amol Kolhe यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यावर जोरदार टीका केली. गद्दारीचा काळा डाग हा गुलाबी रंगानं कधीच झाकला जाऊ शकत नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
विमानतळ जवळच आहे आणि त्याच्यामुळं या मतदारसंघाला एक अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले.
सामान्य नागरिकांच्या खिशातून पैसे उकळण्याचं काम सुरू असल्याचा आरोपही कोल्हेंनी केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार शरद मैन यांच्या प्रचारासाठी ते सभेमध्ये बोलत होते.
इथं पाठीमागं सुनील टिंगरेंनी 5 वर्ष प्रतिनिधित्व केलं
जेव्हा हा गुलाबी रंग आला तेव्हा हा गुलाबी रंग नेमकं झाकतोय काय? म्हणजे गद्दारीचा काळा डाग हा गुलाबी रंगानं झाकला जात नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? इसलिए भाई दादा भाऊ, इसलिए भाई दादा भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. आपको गद्दारी के लिए 50 खोके और लाडली बहना सिर्फ 1500 में ओके.
आणि वडगाव शेरी नव्हतं ते हवेली.
Zee 24 taas.